नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे अकरा november. अकरा नोव्हेंबरच्या दररोज सकाळी आपण पाहत असतो करंट अफेअर. वीस प्रश्न असतात मित्रांनो आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, पोलीस भरती असू दे, MPSC असू दे, प्रत्येक परीक्षेला उपयुक्त असा आपण चालू घडामोडी सुरू करतो. दररोज वीस प्रश्न असतात मित्रांनो आणि सर्व प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. मित्रांनो, आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, कालचा प्रश्न होता दोन हजार पंचवीसचा प्रिन्सेस ऑफ है ना ॲस्टुरियस स्पोर्ट्स अवॉर्ड कोणाला मिळाला? तर उत्तर होतं सरेना विलियम्स यांना मिळालेला आहे. उत्तर काय मित्रांनो? सरेना विलियम्स है ना, ऑप्शन नंबर तीन करेक्ट होतं. ओके, आजचा पहिला प्रश्न, जागतिक हॅमर स्टील स्टर्लिंग चॅम्पियन दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे आपला देश भारत देशात होणार आहे. ठीक आहे, आवृत्ती सत्तेचाळीसावी आहे. भारतात चौ चौथ्या वेळा हे आयोजन होत आहे. आयोजन पीपल्स है ना है ना वेस्टर्न ऍक्च्युली पाहिला रेसलिंग आहे, लक्षात ठेवाई, रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाद्वारे म्हणजे पी ए एफ आय चे अध्यक्ष प्रीती झांजिया यांच्याद्वारे ते होत आहे. दिनांक ऑक्टोबर सव्वीस मध्ये होणार आहे. पंच्याहत्तर देशातून पंधराशे ते दोन हजार ॲथलीट भाग घेण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, ओके, आर्म रेसलिंग नावाची चॅम्पियनशिप आहे ती भारतात होणार आहे आणि चौथ्यांदा आतापर्यंत झालेली आहे आणि सत्तेचाळीसवी आवृत्ती आहे. ठीक आहे, आणि अध्यक्ष कोण आहे? प्रीती झांजिया झांगिया, लक्षात ठेवा. आणि ऑक्टोबर सव्वीस मध्ये होणार आहे. हे तीन चार पॉईंट आपण डोक्यात ठेवा जेणेकरून आपल्याला मदत होऊ शकते. दुसरा प्रश्न, खालील कोणता देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश ठर बनला आहे? मित्रांनो, प्रश्न खूप सुंदर आहे. कॅशलेस देश बनला आहे, जगातील पहिला अधिकृत असा देश आहे जो परिपूर्ण कॅशलेस तयार झालेला आहे, असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर काय मित्रांनो? स्वीडन हे त्याचं उत्तर आहे. काय उत्तर? स्वीडन, लक्षात असू दे. तिसरा प्रश्न, U V S global wealth रिपोर्टनुसार सर्वाधिक करोडपतीच्या यादीत भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर मित्र हो, पाहायला गेलं करोडपतींच्या यादीत भारताचा क्रमांक जर पाहायला गेलं, आपण अभ्यास केला तर चौदावा क्रमांक लागतो. कितवा? चौदावा क्रमांक लागतो. सर्वाधिक करोडपतीच्या यादीत भारताचा क्रमांक फोर्टीन्थ नंबरला आहे. पुढे चौथा प्रश्न, मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ठीक आहे, जर आपण बघितलं गेलं तर साई गौतम यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. डॉक्टर साई गौतम. भारताच्या नाविन्यपूर्ण वैज्ञानिक उत्कृष्टच्या प्रयत्नावर हा पुरस्कार मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार दिला आहे.
तर तो कोणाला मिळाला? डॉक्टर साई गौतम यांना मिळालेला आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या भौष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्पाची घोषणा खालील कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? प्रश्न पाचवा खूप सुंदर आहे. तर प्रश्न काय विचारलाय? भौष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्पाची घोषणा खालील कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो आंध्र प्रदेश राज्यात ती करण्यात आलेली आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सहावा पाहतोय आपण. दुबईतील अल एन येथे झालेल्या दोन हजार पंचवीसच्या पॅराशूटिंग वर्ल्ड कप मध्ये अवनी लेखराने लेखराने कोणते पदक जिंकले आहे? ऍक्च्युली गोल्ड पदक जिंकलेला आहे, पण त्या अनुषंगाने इतरही काही आपण घटना बघूया. ठीक आहे, ओके. हा, युएस ओपन पुरुषाचे एकेरी विजेतेपद कार्लोस अल्कराज, युएस ओपन मध्ये महिलाचे एकेरी विजेतेपद आयर्ना सबालेंका, डायमंड लीग पंचवीस नीरज चोप्रा रौप्य पदक, सुलतान ऑफ जेहेर कप पंचवीस ऑस्ट्रेलिया, दिलीप ट्रॉफीचा बासष्ट संस्करण मध्य विभाग, वर्ल्ड चॅम्पियन ऑफ लिजेंड्स विजेतेपद दक्षिण आफ्रिका, आशियाई नेमबाजी दोन हजार पंचवीस कझाकिस्तान मनु भाकर कांस्य पदक, सॅफ सतरा वर्षाखालील महिला अजिंक्यपद भारत फिडे विश्वचषक गोवा पंचवीस. कोणत्या देशाने अलीकडे कॉन्कॅफ गोल्ड कप पंचवीस जिंकला? मेक्सिको. फाईड महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली महिला भारतीय Divya Deshmukh. Commonwealth weightlifting champion पंचवीस सुवर्ण पदक मीराबाई चानू. नुकत्याच जाहीर झालेल्या फिफा क्रमांक भारताचे स्थान एकशे तेहतीसावे. ठीक आहे, सगळे पॉईंट आपण कव्हर करण्याचं काम केलं आहे. सातवा प्रश्न मित्र हो, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने खालील कोणत्या राज्यात प्रतिष्ठित पीपल्स फर्स्ट इंटिग्रेशन अवॉर्ड प्रदान केला आहे? आपण जर पाहायला गेलं तर कोणाला तो अवॉर्ड प्रदान केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेशला त्यांनी अवॉर्ड दिलेला आहे. राजधानी हिमाचलची शिमला उन्हाळी आहे, हिवाळी धर्मशाळा आहे. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू आहेत, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला आहेत. आपल्याला सगळं एखादं राज्य आलं तर त्याचा राजधानी, त्याची मुख्यमंत्री, राज्यपाल आपण कव्हर करूया. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आठवा प्रश्न, आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आहे? मित्रांनो पाहायला गेलं तर डिजिटल आहे, तर उत्तर आहे नवा रायपूर येथे सुरू करण्यात आलेलं आहे. जर करंट अफेअर मध्ये जर नवीन काही एखादा पहिली घटना आली तर करंट अफेअर मधलेच इतर आपण पहिल्या घटना बघूया. मुंबईत भारतातील पहिले महिला नेतृत्वाखाली अन्न केंद्र सुरू करण्यात आलं. सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली असेंब्ली दिल्ली.
भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लासचे उद्घाटन नोएडा. हैदराबादमध्ये भारतातील पहिली प्राणी स्टेम सेल बायोबँक सुरू झाली. जगातील सर्वात मोठी ऑफिस इमारत सुरत. जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र वाराणसी. भारतातील पहिले ट्रान्समीडिया मनोरंजन शहर अमरावती. युनेस्कोने गॅस्ट्रोनॉमीच्या शहर म्हणून लखनौला नाव दिले. देशातील पहिले सौर शहर सांची. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ. भारतातील पहिले ई कचरा इको पार्क दिल्ली. देशातील पहिले ट्रॅफिक लाईट मुक्त शहर कोटा. देशातील पहिले भिकारी मुक्त शहर इंदूर. देशातील पहिले पाणथळ शहर इंदूर उदयपूर. भारतातील पहिले सोन्याचे एटीएम हैदराबाद. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक चेन्नई. भारतातील पहिला हायड्रोजन चालणारा कोच चेन्नई. भारतातील पहिली पाण्याखाली मेट्रो कोलकाता. भारतातील पहिले semiconductor innovation museum Hyderabad. Real time पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर चेन्नई. भारतातील पहिला काचेचा झुलता पूल बजरंग सेतू ऋषिकेश. ओके, पुढे जाऊया आपण. नववा प्रश्न, National Bank for Financing Infrastructure and Development या बँकेचे आता नवीन नाव काय असणार आहे? तर उत्तर आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँक, फक्त हे नाव आता असणार आहे. याची स्थापना दोन हजार एकवीस मध्ये झाली होती. एक जागतिक वित्तीय संस्था होती, त्या अनुषंगाने सुरू झाली होती. ओके, पुढं दहावा प्रश्न, राष्ट्रीय कायदेविषयक सेवा दिवस कधी साजरा केला जातो असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे नऊ november रोजी साजरा केला जातो. कधी? नऊ november. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. पाच november जागतिक त्सुनामी जागरूकता दिन, सात november राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन, विद्यार्थी दिवस, आठ november जागतिक रेडिओग्राफी दिन, नऊ november जागतिक सेवा दिन, दहा november शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा november राष्ट्रीय शिक्षण दिवस, युद्धविराम दिवस, बारा november जागतिक निमोनिया दिवस, तेरा november जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा november जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन, जागतिक मधुमेह दिन, पंधरा november बिरसा मुंडा जयंती, गुरुनानक जयंती, सोळा november आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन, सतरा november आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन, एकोणीस november जागतिक शौचालय दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन, वीस november जागतिक बाल दिन. मित्रांनो थोडंसं एक पॉईंट आहे, गुरुनानक जयंती झालेली आहे, पंधरा november नाही आहे. ठीक आहे, ओके. वीस november सार्वत्रिक बाल दिन, एकवीस november जागतिक दूरदर्शन दिन, पंचवीस november महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस november भारतीय संविधान दिन, राष्ट्रीय वृद्ध दिन, अठ्ठावीस november महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, अकरावा प्रश्न, जगातील पहिला कॅशलेस देश कोण ठरला आहे? तर उत्तर आहे स्वीडन ठरलेला आहे. बारावा प्रश्न, भारतातील पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपत्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर उत्तर आहे स्पेस किड्स इंडियाने केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असू दे. नेक्स्ट तेरावा, state of the climate update अहवाल कोणती संस्था प्रसिद्ध करते? तर डब्ल्यू एम ओ करते, लक्षात ठेवा. कोण करतं? W M O.
Next, people's first integration award कोणत्या राज्याला मिळाला? आपण जर पाहायला गेलं तर हिमाचल प्रदेशला तो मिळालेला आहे. पंधरावा, कार्तिक नृत्य महोत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? तर उत्तर आहे नेपाळमध्ये साजरा केला जातो. सोळावा प्रश्न, भारताच्या पहिल्या डिजिटल जनगणना दोन हजार सत्तावीस साठी कोणत्या दोन ॲप्सची सुरुवात झाली आहे? आपल्याला माहित पाहिजे मित्रांनो, कोणत्या दोन ॲप्सची सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आपल्याला हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे असा एखादा प्रश्न आला की आपल्याला तो सुद्धा माहीत असणं खूप आवश्यक असतं, कारण की एखादा प्रश्न कुठे केव्हा पडेल काही सांगता येत नाही. तर उत्तर आहे डिजिटल लेआउट मॅप. ठीक आहे, चौथा ऑप्शन आहे. ठीक आहे, आणि census two thousand twenty seven. ठीक आहे, है ना, हाऊस लिस्ट हे दोन ॲप सुरू करण्यात आले आहे. सतरावा, पीएम नरेंद्र मोदी यांनी रायपूर येथे कोणत्या स्मारकाचे उद्घाटन केले? तर आपल्याला माहित पाहिजे कोणत्या स्मारकाचे उद्घाटन केले आहे. ठीक आहे, पीएम मोदी यांनी कुठे केले मित्रांनो? रायपूर येथे. आत्ताच आपण रायपूरचा प्रश्न पाहिला, पहिला झालेला आहे, ते सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. तर वीर नारायण सिंग स्मारक हे सुरू करण्यात आलेलं आहे. अठरावा, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन दोन हजार पंचवीस चे थीम काय आहे? तर सिंपल आहे, युनायटेड बाय युनिक हे त्याचं थीम आहे. एकोणीसावा, दोन हजार पंचवीस पार्टिओ पॅट्रियोट ऑफ the year पुरस्कार कोणाला देण्यात आला? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे मेलानिया ट्रम्प यांना देण्यात आलेला आहे. विसावा, भारतात सर्वात मोठा भौष्णिक ऊर्जा तंत्रज्ञान पायलट प्रकल्प कुठे जाहीर झाला आहे? आपण इन डिटेल पाहायला गेलं तर अरकू व्हॅली, अरकू व्हॅली विशाखापट्टणम येथे तो मान्यता मिळालेला आहे. लक्षात असू दे, अरकू व्हॅली कोण? ऑप्शन नंबर तीन आहे, विशाखापट्टणम. ठीक आहे, ओके मित्रांनो, काही प्रश्न मी रिपीट करत असतो जेणेकरून काही महत्वाचे असतात त्यावेळेस मी रिपीट करत असतो, त्याचा तुम्ही फायदा करून घेत जा. ठीक आहे, आज नवीन प्रश्न आहे, भारत डिसेंबर पंचवीस मध्ये प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत किती आफ्रिकन चित्ते आयात करणार आहे? आपल्याला याचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. आपण याचे डिटेल अगोदर पाहिलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.